Hello friends, मी Pradnya. स्वागत आहे तुमचं Pradnya Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या वाड्याच्या मागेच सुयोगनाथ चुडिया दिसलेत, तर त्यासाठीच मी आले इकडे कॅमेरा घेऊन तुम्हाला पण दाखवायला की चुडिया काय असतात. तर प्रत्येकाला चुडिया माहितीच असेल, पण काय काय जण त्याला वेगळं नावसुद्धा म्हणत असतील काही भागामध्ये, पण आमच्या इकडे चुडिया बोलतात. तर मी दाखवते तुम्हाला आणि भरपूर आलेत. तर इकडे आहे आपला वाडा आणि वाड्याच्या मागच्या साईडलाच ही बघा, ही जी आपली वाट आहे ना ती गुरांची आहे, म्हणजे जाताना चरायला जातात ती. तर इकडे आले चुडिया आणि सुयोग आता ते काढणार आहेत. तर आता सुयोग आहे ना एक एक करून काढून घेत आहेत. काल ती कळी होती, पण यांना काय कळलं नाही नक्की काय आहे ते.
हम्म.
हे बघा, ही अशी कळी असते, नंतर त्याचं ते फूल तयार होतं.
हे असं होतं.
त्यांनी आत्ता बघितलं तर आम्हाला काय माहिती नाही, आम्ही एका जाणकार व्यक्तीला विचारलं तर त्यांनी सांगितलं की हो आहे, चुडियाच आहे. आणि भरपूर आहेत ना,
हम्म.
बघून बघून काढा.
फुलले ती फुलले.
हां हां, तिकडे आत आत पण भरपूर आहेत. तर ह्या बघा, आम्ही एवढ्या घेऊन आलो. ही घ्या पिशवी. तर चुडिया <laughs> साफ करायला बसलोय. आणि हे तुम्ही काय शेळ्या घेऊन आलात तेव्हा दिसलं ना तुम्हाला, हे गु गुरं चरवायला घेऊन गेलेले ना, तर येता येता त्यांनी दिसलं.
हम्म.
ॲक्च्युली कालच दिसलं होतं जेव्हा कळ्या होत्या होत्या तेव्हा, पण त्यांना ते काय कळलं नाही.
डाऊटफुल होता, डाऊटफुल होता.
ॲक्च्युली आम्हाला काय एवढं माहिती नाही ना, हां डाऊट होतं की कधी कधी वेगळं पण असू शकतं. तर ही अशा कळ्या होत्या, त्यावेळेलाच असतं तर खूप भारी. पण ठीक आहे, मन्या भाऊंना आम्ही विचारलं तर ते बघायला आले आणि त्यांना ते पण थोडं घेऊन गेले, थोडं आमच्याकडे ठेवले आणि आता ना साफ करायला बसलोय. जसं हे बोलले ना त्या अवतारातच मी गेली ना, केसावर फणी ना काय नाही, पण पाठीमागेच होतं म्हणून. तर चला आता साफ करूया, कारण त्याच्यात कधी कधी भुंगे वगैरे पण असतात, तर ते व्यवस्थित साफ करायला लागतं. नंतर बनवताना दाखवते तुम्हाला.
मी येताना बघितलं गुरं आणताना, ते तसं माझ्या लक्षात नाही आलं पटकन.
मग हां,
मग ते मी म्हटलं आधी विचारतो, पण नंतर ते राहून गेलं गुरं बांधायच्या गडबडीत.
आणि असं सेम दुसरं पण असतं ना, एक विषारी पण असतं, तर आपल्याला कसं काय माहिती नाही आणि उगाच आणून खायचं नको ते व्याप.
हम्म.
त्यापेक्षा कसं ज्यांना माहिती आहे त्यांना विचारून कुठल्या पण गोष्टी केलेल्या चांगल्या. तर इथे सुयोग ना चेक करतायत.
चेक करतो मी, कारण किडी वगैरे पण असतात ना याच्यामध्ये.
कधी कधी पांढऱ्या किडी पण असतात, तर त्या कशा आपल्याला फटकन दिसणार पण नाही ना, तशा दिसतात पण <laughs> चेक केलेलं बरं. नंतर ह्या गरम पाण्याने वगैरे धुवून काढायच्या.
पण भरपूर होती एका ठिकाणीच ना.
हम्म. अजून पण होती तिथे, मग ते खराब झाले पाण्यात.
ती पाण पावसामुळे कशी खराब होतं.
पाऊस जर कमी असता ना तर ही अजून पण राहिली असती व्यवस्थित.
कालच एकदम ताजी होती वाटतं ती.
हम्म.
पण ही सकाळीच फुलली असतील मला वाटतं, है ना, किंवा रात्री पण फुलली असतील ना सकाळी.
हो. सकाळी सकाळी.
काय दाखवा कसं साफ करतात ते,
नाही नाही, साफ नाही, मी चेक करतोय.
म्हणजे ते असं चेक कसं करायचं.
हम्म.
त्याची ती ही अशी दांडी असते ना, दांडीच बोलतात ना, तर ती पण बघायची निरखून.
कीड वगैरे. हम्म.
छोटे छोटे ते भुंगे पण असतात, कारण ह्या सगळ्या वारुळावरच्या गोष्टी आहेत तर, आणि म्हणजे जमिनीतून आलेल्या, त्यामुळे त्याच्यामध्ये कीड, भांबुर्डा म्हणजे भुंगा असं काही नाही काय असू शकतं. तर ते आपण व्यवस्थित बघूनच घ्यायचं. तर एवढी आम्ही चेक करून घेतले, त्यामध्ये काय आहे की नाही ते बघितलं. आणि आता याचे मी छोटे छोटे तुकडे करणार आहे. जो देठ असतो ना तो असा पिंजून घ्यायचा. बाहेर झालाय पाऊस पण चालू, आणि ह्या सगळ्या गोष्टी भेटल्या ना की जी खुशी असते ना ती काही वेगळीच असते. आता आमचं काही जेवण तर रेडी आहे, जेवायचंच आहे आम्हाला, पण हे सुयोग बोलले की बनव, पण ते मी आत्ता नाही बनवणार आहे, संध्याकाळी बनवणार, कारण ह्यामध्ये टोमॅटोसुद्धा लागणार आहे ना, तर माझ्याकडे आता टोमॅटो संपले, ते आणायला लागतील मला. मी ॲक्च्युली उद्याच आणणार होते, कारण उद्या आहे, उद्या मार्केटला जाणार आहे ना, तर म्हणून मी आता काही घेतले नव्हते. म्हटलं कशाला मार्केटमध्ये जरा पाच दहा रुपये कमी असतात तर तिकडूनच आणेन, पण आता ह्याच्यासाठी मला पाव किलो तरी इथून आणावे लागतील इकडच्या दुकानातून. तर चला मग हे घेते असे तोडून तोडून. तर ह्यामध्ये आता गरम झालेलं पाणी ना टाकून घेते आम्ही. आज सुयोग जरा कामात बिझी आहे, त्यामुळे मी ट्रायपॉडला कॅमेरा लावला आहे, तर अँगल जरा चुकीचा असला तर समजून घ्या. पाणी भरपूर गरम आहे ना म्हणून हात नाही टाकत आहे, जरा नॉर्मल झालं की मग स्वच्छ हाताने धुवायचं. तसं काही एवढं हे नाही आहे, ते आपणच लाल माती येते बघा पाणी. बघा अशा प्रकारे दोन तीन वेळा गरम पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतले. तर आता मी इकडे याचं नावच लक्षात राहत नाही पटकन, काय बोलतात त्याला, चुडी चुडिया चुडिया <laughs> चुडिया बनवायला घेते.
चुडिया.
आता प्रत्येकाला काय काय जणांना हसायला येईल चुडिया म्हणजे काय आहे, पण आपल्या भागात चुडियाच म्हणतात ना याला.
हो.
आणि कुरटं असतं ना ते असं मोठं असतं म्हणजे, आणि एकच येतं ते म्हणजे असं एका ठिकाणी.
हा मोठं. हा.
आणि हे चुडिया ते भरपूर येतात, जशी रोवणं येतात, चितळ येतात त्या टाईपमध्ये. आणि रानात राहणाऱ्यांची मजा असते, या सगळ्या गोष्टी खायला मिळतात.
तर मी आता करायला घेते.
जसे आता Pradnya ला खायला भेटतायत.
मला खायला भेटतंय.
मुंबई सोडून आले गावाला, तर काय काय खाय <laughs> म्हणून सगळ्या गोष्टी या खायला भेटत रानातल्या.
मुंबई सोडून आल्यामुळे काय खायला भेटतंय. हम्म.
मुंबईला तर यातला तुला काय भेटलं असं सांग. हा.
मुंबईला मी कधी ते भारंगी, आत्ता आता ह्या मुंबईमध्ये भारंगी म्हणजे ही रानभाज्या आहेत ना, त्या बायका घेऊन बसतात वसईवाल्या वगैरे अशा. त्यावेळी मी कुठे कधी काही खाल्लेलं आहे म्हणजे असताना फक्त टाकळा खायची, भारंगी बिरंगी काय खाल्लेलं आहे. आणि आता ह्या सगळ्या आकूर भाज्या हे वगैरे काहीच नाही
हा, मग हे आकूर भैपोड.
नाही वगैरे असलं काय मुंबईला कोणाला माहिती.
मग
फक्त रोवणं म्हणजे ही गाव गावातली आपली नॅचरल रोवणं, आणि मुंबईला म्हणजे ते मशरूम, पण ते पण आम्ही कधी असं खाल्लेलं नाही. मला असं मशरूम वगैरे काय आवडत नाही, पण हे आवडतं. आणि हे शाकाहारी चिकन आहे, म्हणजे का असं म्हणतात त्याला, तर चिकन सारखं लागतं म्हणून. तर मी आता करून घेते, तव्यातच करते कारण की ह्या तव्यामध्ये मी भाकरी पण बनवली मगाशी. आज सकाळी ना दु म्हणजे दुपारच्या जेवणात भाकरी वगैरे नव्हती, तर म्हटलं आता सुयोग ना हे जर खायचं आहे तर म्हटलं भाकरी पण हवी ना सोबत, म्हणून मी पटकन दोन चार भाकऱ्या भाजल्या. कांदा टाकून घेते सर्वात आधी. हे कसं जे आपण ना भुई पोळं बनवली होती ना सेम तसंच. आता ह्याच्यात ना काय काय जण वाटण पण टाकतात, पण मला काय वाटण बिटण टाकून करायचं नाही, कारण आम्ही वाटणाचं जास्त यूज करत नाही मेन म्हणजे. आणि सकाळी काय मनी ध्यानीच नव्हतं, यांनी अचानक मला सांगितलं चल आपल्या वाड्याच्या मागे चुडिया दिसतंय, पण मला पण काय माहिती नाहीये नक्की तेच आहेत काय, आणि मला तरी कसलं माहिती, हे मला घेऊन गेले ते. म्हटलं मन्या भाऊंना बोलवा. आधी त्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवला, पण त्यांना काय व्हिडिओ कॉलमध्ये कळलं नाही. म्हटलं प्रत्यक्ष येऊन बघा.
ते काल पण मी बघितलं होते, पण ते मी काल मला जरा डाऊटफुल होता एकदम, ते कळे होते ना.
जेव्हा ते असं कळी होती ना तेव्हा ह्यांनी बघितलं,
मग ते कधी कधी कसं होतं शेणकाईमध्ये पण आणि ते ह्या आपल्या जे गाईंचा आपण शेण टाकतो ना त्याच्यामध्ये पण असे येतात, तर मला वाटलं तो प्रकार काहीतरी असेल म्हणून मी म्हटलं मला ते राहवलं नाही.
त्याच्यामध्ये पण येतं ते असं, हा ठठरी. हम्म.
मी म्हण्या त्याला फोन केला की हे काय बघ जरा.
आणि आपण कसं ह्या सगळ्या गोष्टी शोधतच राहतो ना.
हा,
अजून आम्हाला हे नाही भेटले, काय रोवणं नाही मिळालं
पण हे कसं आता वाड्याच्या एकदम जवळ एवढं आपल्याला भेटेल असं वाटलं नव्हतं मला.
असं एवढ्या जवळ कधीच भेटत नाही हा.
हा.
तर आता ते मन्या भाऊ आणि त्यांच्यावर एक तो पोरगा आलेला, जे व्हिडिओ तुम्ही बघितला, ते लोक कुजबुजत पण होते की काय ह्यांचं नशीबच एवढं जागलंय, वाड्याच्या मागेच भेटलं.
हा, नशीब चांगलं आहे. आम्ही एवढं बोलतो रानात सगळं फिरतोय पण कुठे भेटत नाही, आणि यांच्या जवळच आलंय ते.
पण ते खरं आहे, म्हणजे लकीलीच मिळतं ते, असं सहसा मिळत नाही.
हो. हा, ह्या रानभाज्या कसं म्हणजे हे कुलटं वगैरे हा प्रकार, हे अळंबी वगैरे हे कसं लकीली भेटतं, कारण खूप जण फिरत असतात, कोणत्या पटकन नजरेत आलं की त्याला लगेच भेटतं.
हम्म. हम्म.
आता पण हे भरपूर होते, त्यातले थोडेफार आम्ही नाही घेतले कारण ते कालच्या पाण्याने म्हणजे पावसाच्या पाण्याने थोडे नरम झाले होते आणि खराब पण होतात.
थोडे हां नरम आणि थोडे खराब झाले ते.
मग तेवढे भेटले म्हटलं ठीक आहे, एक टायमाला बस झालं ना. टेस्टला असलं तरी खूप झालं, असं काय भरमसाठ खायचं असं गरज नाही आहे. मग त्यातले थोडे आम्ही मन्या भाऊंना दिले आणि थोडे आम्हाला. तर इथे आपला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि ना खूप जण ना मी कसं स्टेटस वगैरे ठेवते किंवा आता इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, या सगळ्या स्टोरी स्टोरी वगैरे आहे त्यामध्ये सगळ्यामध्ये टाकते नाही. तर आम्हाला असं म्हणतात की तुम्हाला भेटलं तर द्या, तुम्हाला भेटलं तर द्या. पण कसं ना एकदा भेटलं ना की परत नेक्स्ट टाइम नाही मिळत ते, किती पण शोधलं तरी असं आहे, एकदा ते एकदाच भेटतं ते.
हां.
नाही तर द्यायला काही हरकत नाही आहे, काय खाऊन त्याचे सोनं नाही होणार आहे.
आणि एकदा भेटले की आपणच करणार ना, तुम्ही दुसऱ्याला देणार आहे.
हा, फर्स्ट टाइम भेटल्यावर ते कसं आपणच करतो ना ते.
आता ते तेवढे भेटले त्यातले हे बघा, हे एवढे आहेत.
यातलं आता कोणाला किती काय देणार आणि काय बनवणार.
आता हे हां आता हे एक टायमाला आम्हाला दोघांना पुरेल हे.
हम्म. आणि आता ह्या गोष्टी पण कशा वर्षातून एकदाच आपल्याला पावसाळ्यामध्ये मिळतात, मग शक्यतो कोण असं सोडायला मागत नाही. काय काय जण म्हणतात, काय काय जण म्हणजे काय खरंच आहे ते कोकणातलं सोनं आहे ते, आहे हो की नाही?
हो.
तर तुम्ही हे पहिल्यापासूनच खात होता असाल ना, लहानपणापासून?
हां, लहानपणापासून. पहिलं कसं ते आजी आते वगैरे त्यांच्याबरोबर आम्ही जायचो ना पहिलं. आम्ही शेती करायचो ना तिकडे, आपले जे काजू लावले तिकडे.
तिकडे. हा,
पहिली शेती होती आपली. तर त्यावेळी हे ह्या भाज्या मिळायच्याच कुठे ना कुठे. त्यावेळी जर जास्त मिळायच्या, आता ह्या कमी झाल्या आहेत. हे चितळं हां ते भय भैपोड चितळं वगैरे हा प्रकार पहिला खूप होता.
पण त्या आजी आणि आत्याला जरा जास्त माहिती होतं ना. हा,
आता हा प्रकार जरा कमी झाला आहे.
पण तुम्ही हे नाही खाल्लेलं आहेत ना,
काय?
ह्याला काय चुडिया,
हां, चुडिया मी पहिल्या कधी खाल्ल्या नव्हत्या, पण ते कुरटं हां, भुई भुईपोड, चितळं, कुरटं हा प्रकार खूप खाल्ला आहे.
तुमचं आवडतं ते भुईपोळ. ह्याच्यात मी आता आलं लसूणची पेस्ट टाकते. आता जराशी राहिली टाकून घेते हा, कारण मी ना केली नाहीये, माझं लसूण पण संपलंय, ते आता आणणार आम्ही. याला पावसामध्ये ना लसणाच्या साली वगैरे पण एवढ्या चांगल्या नसतात खायला भेटत. कांदा तर फ्राय झाला इकडे आपला, त्याच्यामध्ये टोमॅटो. आणि आता टोमॅटो पण बघा कसे मिळतात, लाल लाल कलर पण नाही, पांढरे सगळे ना कच्चे.
कच्चे.
आता थोडंसंच टाकते, जास्त नाही टाकत का.
टॅमॅटो खूप महाग आहे, वीस रुपये पाव किलो आहे, ऐंशी रुपये किलो आहे.
हम्म. आणि ते पावसामध्ये चांगले पण नाही आहेत,
हा, मला वाटतं भरपूर पाऊस पडतोय त्याच्यामुळे ते महाग झाले.
ते दरवर्षीच महाग होतात. पण कांदा तर बघायलाच नको ना, आता किती आहे काय माहिती.
कांदा मला वाटतं चाळीस पंचेचाळीस पर्यंत गेलाय.
होय ना.
हम्म.
कांदा टोमॅटोची ना चांगली ग्रेव्ही करून घ्यायची. तो आपला शिजतोय तोपर्यंत मी इकडे तुम्हाला ही बघा नाचणीच्या भाकऱ्या केल्यात आणि मस्त नरम पण झाले.
ना
ह्याच्याबरोबर खायला मजा येईल म्हणून सुयोगसाठी केल्या खास.
नाचणीची भाकरी.
तसं मला जर दुसरं काय हे नसतं ना तर मी भाकरी केलीच नसती, भातावरच भागवलं असतं. मग म्हटलं कशाला ना, खाण्याचा आनंद घेऊ दे.
तर यामध्ये मी मसाले टाकून घेतले. हा लाल तिखट आहे, म्हणजे कलरचा आहे, मालवणी मसाला थोडा जास्त टाकते, थोडीशी हळद, थोडासा चिकन मसाला टाकला. आणि आता ना ह्यामध्ये मी, कारण आता हे सुकं सुकं आहे ना, तर ह्यामध्ये असं पाण्याचा जरासा हपका मारणार आहे आणि ग्रेव्ही करून घेणार पहिली,
चायनीजवाले करतात तशी.
चायनीज तडका.
हा, चायनीजवाले करतात ना.
हम्म. ते कसं म्हणजे असं कांदा टोमॅटो असं वेगवेगळं दिसतंय ना, मग ते पूर्ण असं चटणी व्हायला पाहिजे म्हणून करते.
हा.
आता यामध्ये टाकते मी कोकमं आणि हे चुडिया. हे मी आता कसं दुपारी साफ करून ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्यामुळे तो पाणी सुटलं आहे त्याला, तर ते काय पाणी आता सुकून जाईल. चवीप्रमाणे मीठ टाकून देते. मसाल्याचा चांगला धुसकार आला ना, शिंका येते.
हो.
थोडा वेळ झाकण लावून ठेवलेलं होतं, म्हणजे वाफेवर पण शिजायला जरा. आणि आता यामध्ये मी कोथिंबीर टाकते वरून आणि आता झालं रेडी. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि ही रेसिपी पण कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बाजूच्या बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.